नमस्कार मित्रांनो, aai kuthe kay karte या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेला अनिरुद्ध म्हणजेच मराठी अभिनेते मिलिंद गवळी हे सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आले आहेत. अभिनेते मिलिंद गवळी यांनी त्यांना आत्तापर्यंत मिळालेले त्यांचे सर्व पुरस्कार फेकून दिले आणि यामागचं धक्कादायक कारण देखील त्यांनी सांगितलं आहे. झापूक झुपूक चित्रपटाच्या निमित्ताने त्यांनी नुकताच एक मुलाखत दिली. यावेळी त्यांनी त्यांच्या कठीण काळाबद्दल सांगितलं. ते म्हणाले, एक काळ असा होता ज्यावेळी मी कामासाठी खूपच स्ट्रगल करत होतो आणि एकदा तर काम मिळत नसल्याने मी माझे सर्व पुरस्कार वैतागून फेकून दिले. मी ठाण्यामध्ये राहायला आल्यानंतर हे सगळे पुरस्कार आहेत आणि माझे काही जुने पुरस्कार अंधेरीच्या घरात आहेत. त्याच्या आधीही मला खूप पुरस्कार मिळाले आहेत. मी काही चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे ज्यासाठी मला हे पुरस्कार मिळाले. पण एके दिवशी माझ्याकडे काम नव्हतं आणि मला काम मागायची सवय नाहीये, तेव्हा मी वैतागलो. मी काय केलं, आमच्याकडे कामाला मावशी होत्या, त्यांना मी म्हटलं, मावशी हे पुरस्कार तुम्ही घेऊन जा. त्या चकित झाल्या. मी त्यांना म्हटलं, मी हे टाकून देणार आहे, त्यापेक्षा ते तुम्ही घेऊन जा. मग ते सगळे पुरस्कार त्यांनी नेले, असा खुलासा अभिनेते मिलिंद गवळी यांनी केला. तर अभिनेते मिलिंद गवळी यांचे चित्रपट मालिका तुम्ही पाहिलेत का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.